Ooh, you wanna play? Come on. Come on. He missed!
Christopher Nolan हा आपल्या काळातील सर्वात प्रभावशाली आणि प्रसिद्ध फिल्म डिरेक्टर आहे. त्यांनी बॅटमॅन, प्रेस्टीज, इंटरस्टेलर आणि इन्सेप्शन सारखे गुंतागुंतीचे पण ऑडियन्सना अडकवून ठेवतात अशा फिल्म्स दिलेल्या आहेत. नोलनच्या सिनेमात तो अनेकदा फिजिक्सचे नियम, आईन्स्टाईनचा सापेक्षतावाद, वर्महोल्स, फोर डी आणि लोकांच्या स्वप्नांमध्ये प्रवेश करणे अशा अवघड वाटणाऱ्या गोष्टी तो सहजपणे दाखवतो. Nolan गुंतागुंतीचे विषय हाताळण्यास घाबरत तर नाही. त्याच्या चित्रपटांमध्ये तो रियालिटी आणि इल्युजन, फसवणूक, नैतिकता आणि आयडेंटिटी असे विषय तो खूप चांगल्या पद्धतीने हाताळतो आणि ऑडियन्सना विचार करायला भाग पाडतो. आज रेकमेंडेशनमध्ये बघूया प्रसिद्ध डायरेक्टर नोलनच्या अशा तीन फिल्म्स ज्या सर्वांनी बघाव्यात. Following.
Following individual people, picking someone out of the crowd, seeing where they go, what they what they do, and, and uh, becomes addicted to this, quite frankly.
नोलनचा हा पहिलाच फिल्म आहे. हा फिल्म ब्लॅक अँड व्हाईट आहे. ब्लॅक अँड व्हाईट ठेवण्यामागचं कारण का फिल्मचं कमी बजेट हे आहे.
And when it stopped being random, that's when it started to go wrong. When I started to follow people, specific people, when I selected a person to follow, that's when the trouble started.
Following ही गोष्ट आहे एका बेरोजगार लेखकाची, जो लंडनमध्ये राहतोय आणि त्याच्या कादंबऱ्यातील पात्रांमध्ये जिवंतपणा येण्यासाठी तो लोकांचा पाठलाग करतो, त्यांना फॉलो करतो. परंतु हीच आवड ध्यास बनते. हा लेखक फॉलो करत असताना हळूहळू त्याच्या मर्यादा पार करतो आणि लोकांच्या खाजगी आयुष्यात डोकावण्यासाठी त्यांचा पाठलाग करतो. परंतु लवकरच त्याचे जीवन एका रहस्यमय चोरामुळे गुंतागुंतीचे आणि धोकादायक बनते. या चित्रपटात नोलननी एका माणसांची आयडेंटिटी चोरणे ही कन्सेप्ट दाखवली आहे. हा फिल्म बनवत असताना बजेट कमी असल्याने त्यांनी हा फिल्म ब्लॅक अँड व्हाईट फॉर्ममध्ये केला. शॅडोजचा अतिशय अप्रतिम वापर या फिल्ममध्ये झालेला आहे. गुंतागुंतीचा विषय अतिशय सोप्या पद्धतीने सांगणे आणि चांगले डिरेक्शन हे Nolan पुढे जाऊन इम्पॉर्टंट डायरेक्टर बनणार आहे हे दाखवतो.
We used it to pay for a meal in a restaurant.
We found this at your flat.
It was Cobb who stole it.
Is that your handwriting?
Yes.
Memento ही फिल्म अतिशय गुंतागुंतीची थ्रिलर या नावाने ओळखली जाते, जिथे मुख्य पात्र Leonard आपल्या पत्नीच्या खुनाचा बदला घेण्यासाठी शोध घेतो.
One must suck. It's called backwards. Maybe you get an idea about what you want to do next, but you don't remember what you just did.
मात्र त्याला short term memory loss असल्यामुळे त्याला आठवणी कायम ठेवण्यासाठी Polaroid photo आणि टॅटूजवर अवलंबून राहावं लागतं.
I mean, I'm exactly the opposite. First name John.
ही स्टोरी तुम्ही कुठे ऐकल्यासारखी वाटतीये का? तर बॉलिवूडमध्ये आणि साऊथमध्ये याच सिनेमाचा रिमेक बनवला होता, पण हा फिल्म या दोन्हीपेक्षा खूप वेगळा आहे. यावर आपण नंतर येऊया.
In my own situation. Well, Sammy wrote himself endless amounts of notes.
Memento हा फिल्म नोलनच्या non linear Story टेलिंगचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
They get mixed up. I have a more graceful solution.
दोन वेगवेगळ्या टाइम लाईनमध्ये हा फिल्म पुढे सरकतो. एक सिक्वेन्स कलर आहे तर दुसरा black and white sequence. Colour sequence हा प्रेझेंटमध्ये चालू आहे असं दाखवतो, तर ब्लॅक अँड white Sequence झालेल्या गोष्टी दाखवतो.
They're disciplined and organized.
अजून एक विशिष्ट गोष्ट सांगायची म्हणजे एडिटिंग रिव्हर्स सिक्वेन्सने केली आहे. या म्हणजेच या फिल्मची सुरुवात हाच या फिल्मचा शेवट आहे. या सर्वांमुळे ऑडियन्समध्ये प्रचंड तणाव निर्माण होतो आणि Nolan किती हुशार डायरेक्टर आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होते. मोमेंटोचं देसी व्हर्जन म्हणजे गजनी. हा फिल्म अतिशय थ्रिलर आहे. त्याच्यामुळे मुख्य पात्र संजय आपल्या प्रेयसीच्या खुनाचा बदला घेण्यासाठी शोध घेतो, मात्र त्यालाही शॉर्ट टर्म मेमरी लॉस असल्यामुळे त्याला आठवणी कायम ठेवण्यासाठी शरीरावर टॅटूज आणि नोट्सचा वापर करावा लागतो. मग गजनीमध्ये मोमेंटोचं देसी व्हर्जन असलं तरी काही गोष्टी आपण लक्षात घेतल्याच पाहिजेत. मोमेंटो या सिनेमाला आपण लिओनार्डोच्या संघर्षासाठी, मानसिक स्थितीसाठी आणि गुंतागुंतीच्या स्टोरी टेलिंगसाठी जाणतो. त्यात असे काही चांगले वाईट असे काही Nolan तर सांगत नाही, पण उलट गजनीमध्ये आपण आमिरच्या शरीरावरच्या टॅटूजचा शिवाय अर्धा वेळ त्याच्या बॉडीला आणि मसलना पाहण्यातच जातो. मोमेंटची मोमेंटोची स्टोरी लोकांना फार विचार करायला लावते, तर गजनीमध्ये आम्ही आपण काही विचार न करता फक्त आमिर खानच्या डायलॉग्सवरच फिदा होतो. तर रसिको, जर तुम्हाला थ्रिलरमध्ये रस असेल तर मोमेंटो नक्कीच पहा, आणि जर तुम्हाला बॉलिवूड मसाला आणि ॲक्शन फिल्म हवी असेल तर गजनी बघायला विसरूच नका. आजच्या रेकमेंडेशनमध्ये सर्वात last but not the least असा सिनेमा म्हणजे Dunkirk. Dunkirk हा नोलनचा दोन हजार सतरा मध्ये चित-, दिग्दर्शित केलेला सिनेमा आहे.
It's a pier for when the water comes in.
तोपर्यंत Nolan हा जगातील एक प्रसिद्ध डायरेक्टर म्हणून हिट झाला होता.
भारतातही त्याचं से एक सेपरेट फॅन बेस आहे, जे मुख्यतः त्याच्या बॅटमॅन आणि इन्सेप्शन सारख्या फिल्ममुळे बनलेले आहे. Dunkirk हा एक हिस्टॉरिकल वॉर थ्रिलर फिल्म आहे, जो Christopher Nolan यांनी लिहिला तसेच डायरेक्ट केलेला आहे आणि त्यांनी त्याची निर्मितीही केलेली आहे. हा युद्धपट दुसऱ्या महायुद्धाच्या काळात Dunkirkमध्ये अडकलेल्या इंग्रजी सैनिकांच्या बचावाची कहाणी सांगतो. वेगवेगळ्या टाईमलाईनमधून हा फिल्म सांगितला जातो. त्यासाठी Nolan समुद्र, आकाश आणि जमिनीवर चालणारे युद्ध आणि तेथील सैनिक आपल्यासमोर मांडतो. Dunkirkमध्ये नोलनने आयमॅक्स कॅमेराचा वापर करून सिनेमॅटोग्राफी केली. बरेच लोक या फिल्मला नोलनचा आर्ट हाऊस फिल्म म्हणून बोलतात. वास्तविकता आणि थ्रिलर याच्या अप्रतिम संगमामुळे हा फिल्म एक चांगला वॉर फिल्म बनतो. नोलनच्या फिल्ममध्ये कमीत कमी सी जी I effect वापरले जातात, त्यामुळे त्याची कॉम्प्लेक्स फिल्मही अधिक वास्तववादी वाटतात. नोलनला दोन हजार तेवीसचा ऑस्करही मिळाले. तुम्हाला क्रिस्टोफर नोलनचे कोणते सिनेमे आवडतात ते आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर Christopher Nolan प्रमाणे रेकमेंडेशनमध्ये कोणत्या दिग्दर्शकांचे सिनेमे तुम्हाला पाहायला आवडतील तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नोलनची माहिती बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच अधिक माहितीसाठी डॉक्यू इंडियाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.